नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकनची ग्रेव्ही कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि आपण ही जी चिकनची रेसिपी बनवणार आहे ती कमी तेलामध्ये आपल्याला बनवायची आहे आणि एक वेगळ्या पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे. चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवली तर नेहमी याच पद्धतीने तुम्ही चिकनची ग्रेव्ही नक्की बनवाल. नेहमी त्याच पद्धतीने बनवलेला चिकनचा रस्सा, सुकं चिकन किंवा चिकनची ग्रेव्ही हे जर खाऊन कंटाळा आला असेल आणि वेगळ्या चवीची जर एखादी रेसिपी चिकनची तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले व्हिडिओ हे अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी असतात आणि त्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि आपल्याला साधारणतः अर्धी वाटी दही लागणार आहे आणि 15 ते 20 या लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यामध्ये लसूण आपण भरपूर घालणार आहे. अर्धा इंच आल्याचे काप घेतलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि हेच आपल्याला पुदिना आणि कोथिंबीर याचं वाटण करायचं आहे. पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कोथिंबीर आहे ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण जो लसूण घेतलेला आहे तो आणि अर्धा इंच आल्याचे काप आहेत याचे सुरुवातीला आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तुम्हाला ते झणझणीत जर बनवायचं असेल किंवा हिरव्या मिरचीची जी चव असते ती त्यामध्ये हवी असेल तर 2 हिरव्या मिरच्या त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. मी कांदा थोडासा भाजलेला आहे आणि त्यामध्ये मी घातलेला आहे. कांदा कशासाठी भाजायचा, कांद्याचा जो उग्र वास आहे किंवा त्याची चव जी उग्र असते ते निघून जाण्यासाठी कांदा थोडासा तेलामध्ये भाजून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने मी जाडसर वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीकही केलेलं नाही. हे आपण जे वाटण केलेलं आहे ते चिकनचे जे काही पीस आहेत त्यांना लावून घ्यायचं आहे, तुम्ही ते पाहू शकता. यामध्ये आपण खोबरं, तीळ किंवा खसखस असं काहीही घालणार नाही. हे जे वाटण केलेलं आहे ते इथे आता मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही जर या वाटणात 2-3 हिरव्या मिरच्या जर घातल्या असतील तर तुम्ही हे लाल तिखट त्या चवीनुसार घ्या. मी साधारणतः 3 ते 4 चमचे कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. कांदा लसूण मसाला जास्त वापरणार होती म्हणून हिरव्या मिरच्या त्यामध्ये घातलेल्या नाहीत. आणि आपल्याला हे चिकन जे बनवायचं आहे म्हणजे चिकनची ग्रेव्ही ही झणझणीत बनवायची होती. आणि हा जो मसाला घेतलेला आहे तो बिर्याणीचा मसाला आहे, तो साधारणतः मोठे 4 चमचे बिर्याणीचा मसाला घ्यायचा आहे. हा भाजून घेतलेला, 2 कांदे उभे कट करून घेतलेले आणि तो थोडासा मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. तो कांदा इथे आपल्याला घालायचा आहे. अर्धी वाटी दही आहे, दही त्यामध्ये मिक्स करायचं आहे.
हे सर्व मसाले आणि दही हे सर्व चिकनला लावून चिकन साधारणतः 1 ते 1.5 तासासाठी आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे आपण जे चिकन बनवणार आहे त्याची चव अप्रतिम लागते. घाई गडबडीत बनवायचं असेल तर तुम्ही 10-15 मिनिटासाठी ठेवून नंतर चिकन बनवण्यासाठी घेऊ शकता. आणि इथे मी मीठ घातलेलं नाही. इथे जर मीठ घातलं तर आपल्याला चिकन जे आहे त्याला पाणी सुटतं, म्हणून मीठ सर्वात शेवटी घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा धनेपूड घातलेली आहे आणि 1 चमचा त्यामध्ये जिरेपूड घातलेले आहे. आता यामध्ये कोणतेही खडे मसाले घातलेले नाहीत, कारण बिर्याणीचा जो आपण मसाला घेतलेला आहे त्यामध्ये खडे मसाले आहेत, म्हणून खडे मसाले घालायचे नाहीत. तुम्हाला जर बिर्याणीचा मसाला घालायचा नसेल तर तुम्ही जिरेपूड, धनेपूड आणि गरम मसाला हे सर्व एकत्रित मिक्स करून घेऊ शकता आणि बाकीचे जे आहेत ते खडे मसाले वापरू शकता. साधारणतः 2 ते 3 चमचे इथे तूप घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, सर्व चिकनचे जे पीस आहेत त्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. आणि आपण मीठ घातलेलं नाही, मीठ घातलं तर पटकन पाणी सुटतं, म्हणून मीठ घालायचं नाही. नंतर मीठ आपण ज्यावेळी चिकन शिजवून घेणार आहे त्यावेळी मीठ घालायचं आहे. इथे मी मीठ घातलेलं नाही. बिर्याणीचा मसाला वापरून जे चिकन आपण बनवणार आहे किंवा जे चिकनची ग्रेव्ही बनवणार आहे ती चवीला अप्रतिम लागते. आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये जे शिजवलेलं चिकन असतं तेही चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. सर्व मसाले लावल्यानंतर झाकण ठेवून 1 तास ते 1.5 तासासाठी ते चिकन साईडला ठेवलेलं. 1 तास ते 1.5 तास झालेला आहे. आता आपण याची ग्रेव्ही बनवून घेऊया. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल जास्त प्रमाणात आपण इथे वापरलेलं नाही. सुरुवातीला 2-3 चमचे तूप घातलं असल्यामुळे इथे जास्त तेल घातलेलं नाही आणि जास्त दही आहे त्यामुळे थोडंसं तेलकटपणा असतो, त्यामुळे इथे जास्त तेल घालायची गरज नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं जास्त तेल घालू शकता, परंतु जास्त तेलाची गरज नाही. 2 चमचे तेल घातलेलं आहे. ज्यांना ग्रेव्ही एकदम अशी तर्रीदार हवी असते त्यांनी जास्त प्रमाणात तेल वापरू शकता. तुम्ही इथे पाहू शकता हे जे चिकन आहे ते त्यामध्ये आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दही घातलेलं आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम सुरुवातीला लो फ्लेम ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झाल्यानंतर हाय फ्लेमवरती तुम्ही हे चिकन छान असं परतून घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही. आता त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. जे मसाले आपण घातलेले आहे त्यामध्ये थोडं प्रमाणात मीठ असतं, त्यानुसार त्या चवीनुसार तुम्ही त्यामध्ये मीठ घालू शकता. साधारणतः 2 चमचे इथे मी मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता.
थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे दही घातलेलं आहे त्यामुळे पाणी आपोआप सुटतं, तरी पण थोडंसं जे मसाल्याचं पाणी होतं ते त्यामध्ये मी साधारणतः अर्धा ग्लास पाणी त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि आता जास्त पाणी घालायची इथे गरज नाही, कारण आपण चिकनची ग्रेव्ही बनवणार आहे आणि दह्यामुळे पाणी सुटणार आहे आणि अंगच्या पाण्यातच ते शिजवायचं आहे. फक्त जे भांडं होतं ते थोडंसं धुवून त्यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे थोडीशी ग्रेव्ही पण आपल्याला तयार होईल. आणि आता थोडंसं परतून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि हे जे चिकन आहे ते मंद गॅसवरती आपल्याला ते शिजवायचं आहे. 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता आणखी थोडंसं परतून घ्यायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं चिकन शिजण्यासाठी थोडंसं परतून घ्यायचं, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन शिजण्यासाठी साधारणतः 15 मिनिटे तर लागतात. चिकन पटकन शिजतं आणि दह्यामध्ये आपण ते 1 ते 1.5 तासासाठी भिजवलेलं चिकन शक्यतो लवकर शिजतं. 15 मिनिटे हे चिकन मी छान असं मंद गॅसवरती शिजू दिलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, एवढी ग्रेव्ही आपल्याला पुरेशी आहे. मग तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर या पद्धतीने खाऊ शकता. झाकण ठेवलं, आणखी थोड्या वेळासाठी शिजू दिलेलं आहे. सुरुवातीपासून ते चिकन शिजेपर्यंत साधारणतः 15 मिनिटे मला लागलेले आहे. तुम्ही ते पाहू शकता. आता आपण हे चिकन शिजलेलं आहे की नाही ते चेक करून पाहायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. लो फ्लेमवरती हे मी चिकन शेवटपर्यंत शिजवलेलं आहे. 15 मिनिटे पूर्णपणे लो फ्लेमवरती शिजवलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता चिकन सहजरित्या तुटलेलं आहे, म्हणजे चिकन आपलं शिजलेलं आहे. आता वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालू शकता आणि मस्तपैकी खाण्यासाठी चिकन तयार आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. पुदिना त्यामध्ये भरपूर घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, त्याचं वाटण केलेलं आहे, त्याचा स्वाद त्यामध्ये उतरतो आणि जे खडे मसाले घातलेले आहेत त्याचा तो स्वाद चिकनमध्ये छान असा उतरलेला असतो आणि दह्यात बनवलेलं चिकन हे टेस्टी बनतं. हे चिकन बनवण्यासाठी तसं जास्त वेळ लागत नाही, साधारणतः 20 मिनिटांमध्ये आपण सहजरित्या बनवू शकतो. थोडीशी पूर्वतयारी जर केली तर. आणि तुम्हाला ते चिकन सर्व मसाले लावून 10 तास ते 1.5 तासासाठी जर ठेवायचं नसेल तर 10-15 मिनिटांमध्ये तुम्ही सहजरित्या बनवू शकता. तुम्ही ते पाहू शकता. आणि ही चिकनची वेगळी रेसिपी आहे, थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे, तरीही चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की चिकनची ग्रेव्ही कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.